Hello friends, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तर आज श्रेया आणि मी दोघीच होतो, शिवण्या गेली ट्युशनला, तर आलो आहोत दोघी वॉकिंग करत करत. तर आज श्रेयाची डिमांड होती manchurian खायची, तर शिवण्याला पण manchurian खायचे होते. तर म्हणलं चला एक रेसिपी करावा.
मम्मी आज आम्हाला गोलगप्पे खाऊ घालते.
तर manchurianची रेसिपी आम्ही करणार आहोत.
अरे गोलगप्पे, गोलगप्पे,
गोलगप्पे, हे गप्पे बाबा मला धरून झोडतील.
गोलगप्पे, गोलगप्पे.
हा गोलगप्पे. तर manchurianची रेसिपी आहे, तर त्यासाठी थोडं सामान लागणार आहे, तर ते सामान घेण्यासाठी मी निघालेलो आहोत. चला बाहेर आवाज व्यवस्थित येणार नाही, चला तर जाऊ सामान घेऊन, मग घरी जाऊन तुमच्यासोबत बोलते. काय खायचं? पाणीपुरी. श्रेया आलेली पाणीपुरी खायला, सुदामाची पाणीपुरी. इकडे नाही, या साईडने पाणीपुरी, फेवरेट पाणीपुरी. हाँ मीडियम. किसमें डाल? हाँ इसमें डालने दे. श्रेया उचल. मस्त आहे. मजा आली पाणीपुरी खाऊन. हं? सुदामाची पाणी एकच नंबर असती. चला आता आम्ही घरी जातो, पत्ताकोबी घ्यायचा आहे अजून manchurianसाठी. चला मग फायनली तर आम्ही घरी आलेलो आहोत दोघी जणी. खूप दिवसानंतर इतकी वॉकिंग केली आज आम्ही दोघींनी, आणि <laughs> वॉकिंग करून पाणीपुरी पण खाल्ली श्रेयाने पाणीपुरी. पप्पांची परमिशन घेतली, पप्पांना कॉल केला, पप्पा पाणीपुरी खायची खाऊ का, तर पाणीपुरी खाल्ली. आणि त्यानंतर मला जे manchurianसाठी जे स पाहिजे होतं मटेरियल, तर ते मटेरियलसुद्धा मी घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं पाणी पिते आणि मग सुरुवात करते manchurian करायला. तर चला तर मग माझ्या पद्धतीने आज manchurianची रेसिपी तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. तर नक्की माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त कमेंट्स करा, शेअर करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन क्लिक करा, जेणेकरून ज्या काही नवीन नवीन व्हिडिओज मी शेअर करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग manchurianला आता आपण तयारी करूयात. तर रेसिपी नुसती नसते आपल्या व्हिडिओवर, तर छोटा मोठा व्लॉगसुद्धा राहतो पूर्ण. नुसतं रेसिपीवर कॉन्सन्ट्रेट नसतं एकदम, तर व्लॉग पण शूट करत राहते त्यासोबत. आणि त्या म्हणजे हसत खेळत एक प्रकारे रेसिपी आपण करत असतो. तर जास्त जास्त प्रेम द्या मला. चला तर मग सुरू करू आता. <laughs> चला लय ब बोल बच्चन झालं, श्रेया माझ्याकडे बघते आता.
बघू शकताय मी एक गड्डा असा पत्ताकोबीचा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर फ्लावर आहे. तर हा फ्लावर आता आपल्याला काढून घ्यायचा आहे असा आणि हा वॉश करायचा आहे. हा वॉश करून मग आपल्याला किसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे बघा, ही शिमला घेतलेली आहे आता आणि हा गाजर घेतलेला आहे. हे गाजर घेतले, हे सालू हे सोलून घ्यायचे. सोलून घेतल्यानंतर मग हे आपल्याला या किसणीच्या साहाय्याने असं किसून घ्यायचे आहेत सगळे. आता मी किसणीच्या साहाय्याने सगळं किसून घेणार आहे, कारण की आमचं चॉपर तुटलं. चांगलं होतं ग चॉपर श्रेया, आमचं चॉपर होतं मस्त, इझिली होतं ते. दो पहिले जे जुनं होतं ते सुद्धा तुटलं आणि हे सुद्धा तुटून गेलं. आता त्याच्यामुळे आम्ही आलो परत किसणीवर.
आता याला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. या या आता याला गाळून घेऊ.
तर इथं श्रेयाने मला फ्लावर छान असा स्वच्छ धुवून आणून दिलेला होता, तर तो सुद्धा आता छान असा बारीक किसणीच्या साहाय्याने छान किसून घ्यायचा आहे. आणि बघू शकता पत्ताकोबी पण छान असा बारीक किसून घेतलेला आहे. तर आता इथेच फ्लावर सुद्धा छान किसून झालेला आहे. आणि त्यानंतर आता गाजर मी छान सालून घेतलं होतं, ते सुद्धा छान असं बारीक किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं आहे. तर आता गाजर सुद्धा छान किसून झालेला आहे. आता त्यानंतर आपल्याला शिमला सुद्धा यामध्ये ऍड करायचा आहे. तर शिमला किसणीच्या साहाय्याने किसायचा नाहीये, तर आपल्याला त्याला एकदम फाईन असा बारीक चॉप करून घ्यायचा आहे. जितका बारीक कट करता येईल तितका बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर शिमला सुद्धा छान असा कट करून झालेला आहे. तर इथं मी घेतल्या होत्या जवळपास तीन शिमला, तर भरपूर होतात. तर आता हे सगळं व्हेजिटेबल्स आपल्याला छान असे एका बाउल घ्यायचं आहे, त्या बाउलमध्ये सगळे मिक्स करायचे आहेत. तर आता इथं manchurianचे ज जे पीठ म्हणतो आपण, तर ते कसं भिजायचं आहे, तर आता एका बाउलमध्ये मी सगळे व्हेजिटेबल्स टाकून घेतले. शिमला सुद्धा टाकून घ्यायचा आहे कट केलेला, आणि त्यानंतर ते छान सगळे व्हेजिटेबल्स आहेत ते मिक्स करायचे आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये भरपूर असं अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला ऍड करायची आहे. तर इथं जवळपास मी तर मी दोन चम्मच भरून इतकी अद्रक लसूणची पेस्ट यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी त्यामध्ये ऍड करत आहे कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवरमुळे काय होतं, manchurian आहे ते क्रिस्पी बनतात. तर मी जवळपास तीन असे मोठे चम्मच कॉर्नफ्लॉवर भरून असं टाकलेलं आहे आणि त्यानंतर मैदा घेतलेला आहे. तर मैदा ही मी असा जवळपास दोन तीन चम्मच असा त्यामध्ये ॲड करून घेणार आहे. आणि सुरुवातीला आपल्याला छान असं कालवून बघायचं आहे, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. आणि त्यानंतर माझं हे सिक्रेट आहे <laughs> की मी लॉलीपॉपचा जो मसाला असतो, तर याआधी एक टिक्का मसाला मिळायचा तो यूज करायचे, पण आता लॉलीपॉपचा मसाला मसाला मिळतो तर तो सुद्धा मी यूज करते. याच्यामुळे काय होतं, manchurianला कलर सुद्धा छान येतो आणि टेस्टही अप्रतिम लागते. जर इथे तुम्हाला टिक्का मसाला यूज नसेल करायचा तर याऐवजी तुम्ही फूड कलर सुद्धा त्यामध्ये ॲड करू शकताय. आणि त्यानंतर आता आपल्याला बघू शकताय चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर टिक्का मसाल्यामध्ये थोडंफार मीठचं प्रमाण असतंच, तर चवीनुसारच व्यवस्थित मीठ त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की ऑलरेडी पत्ताकोबीला पाणी सुटतं, तर त्यासाठी मी पिठाचं प्रमाण सुद्धा व्यवस्थित प्रमाणातच घेतलेलं आहे. तर आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम बाहेरसारखे छान असे manchurian लागतील, तर त्यासाठी आपल्याला त्यामध्ये एक दीड चमच असा सोया आपल्याला ॲड करायचा आहे, जेणेकरून manchurianची जी चव आहे तर एकदम बाहेरसारखी छान लागेल. तर आता मिक्स करून द्यायचं आहे. सोया सॉस टाकल्यानंतर मस्त असं बघू शकताय आता manchurianचं जे बॅटर पीठ म्हणू शकताय आपण, तर ते छान असं रेडी झालेलं आहे. आणि आता आपण लगेच याचे manchurian तयार करायला घेऊयात.
सो तर आता इथं manchurianचं पीठ भिजून झालेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता आहे. आणि त्यानंतर आता इथं तेल ठेवून दिलेलं आहे आणि इथं चाललेली आहे थोडीशी खिचडी. तर मस्त असा खिचडीचा बेत आहे, तर खिचडी आणि manchurian असाच आजचा बेत राहणार आहे. तर manchurianची रेसिपी कशी वाटते मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर मी अशा प्रकारे दरवेळेस पीठ भिजत असते, तर तुम्ही कशा प्रकारे manchurian करता तेही मला कमेंट्स करून सांगा. चला तर आता तेल गरम झालेलं आहे आणि मी आता तळायला घेते. स्टार्टिंगला मी कधी पण कधीही तर मी एक सुरुवातीला तळून बघते, कारण की मीठ वगैरे कमी जास्त जर असेल तर मग ते आपल्याला करता येतं. तर मी सुरुवातीला आता एक तळून बघते आणि मग चेक करून बघेल आणि मग नंतर पुढचे मी सगळे तळायला घेईल. शिवण्या पण आलेली आहे आणि सव्वा आठ नाही साडेआठ झालेले आहे, तरी पण अजून श्रेयाच्या पप्पा आले नाही. तर आज सॅटर्डे होता, तर आज यांची मॅच होती ऑफिसमध्ये, कारण की दरवर्षी त्यांच्या ऑफिसमध्ये स्पोर्ट्स होतात. तर आज क्रिकेटची मॅच होती, तर सकाळी पहाटे लवकरच गेलेले होते, तर अजून आलेले नाही आहेत. तर बघू आता कधी येतात. तर तोपर्यंत मी manchurian करून घेते. आणि इथं खिचडी लावली होती, बघू शकताय. तर श्रेयाने मला हेल्प केली भांडे घासायला, तर तिने मला भांडे घासून दिलेले आहे. आणि manchurian मी थोडेसे फ्राय करून गेले होते, तुम्ही बघू शकताय manchurian.
तर चला पुढची स्टेप आता मी तुम्हाला सांगते काय काय आहे पुढचं. ओले manchurian शिवन्या म्हणते, तर ओले manchurian सुद्धा आपल्याला करायचे आहेत. चला तर मग लागूयात. तर शिवन्या चालू
India best dancer eat manchurian खा. India India best dancer. So hello friends, good morning.
चालू नाही ना? चालू आहे का?
हा हॅलो फ्रेंड्स, काय बोलतात, गुड आफ्टरनून.
Good afternoon नाही काय, गुड इव्हनिंग.
हा गुड इव्हिनिंग. आज आम्ही ना हे बनवलंय manchurian पप मम्मीनी.
मम्मीनी
आता पप्पाला यायला काय लागतं, वेळ लागतो पप्पाला वेळ. काय आहे मम्मी, मम्मी पप्पा काय नाही.
पप्पा जेवण करून येत आहेत. तर यांचा फोन आला होता, तर ते म्हटले मी जेवण करून येतोय आणि मला म्हणताय मी तुला सांगितलं होतं, पण यांनी सांगितलंच नाही मला. आता manchurian आता आम्हीच येत खाणार आहे तिघी जणी. असू द्यात, आम्ही अर्धेच करणार आहे आणि अर्धे उद्या त्यांच्यासाठी ठेवेल. तर यांचं काय आलं ग?
तर इथं तेलही छान तपलेलं आहे आणि आपल्याला छान असे manchurian आता एक एक करून असे तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी हायच ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मीडियम करून टाकायची फ्लेम आणि त्यानंतर मस्त असे मीडियम फ्लेमवर मस्त खरपूस असे कुरकुरीत होईपर्यंत manchurian असे मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता गॅसची फ्लेम आपल्याला जास्त कमीही नाही आणि जास्त फुलही नाही अशा पद्धतीची ठेवायची आहे आणि अशाच फ्लेमवर आपल्याला मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर कलर सुद्धा बघू शकताय किती सुरेख आलेला आहे. रंगही आपण ऍड केलेला नाही त्याच्यामध्ये, पण कलर बघू शकताय आणि छान असे कुरकुरीत आता मस्त फ्राय झालेले आहेत.
तर इथं तुम्ही manchurian बघू शकताय. तर manchurianचा जो आवाज आहे अतिशय क्रिस्पी असे तयार झालेले आहेत manchurian. तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूपच सुंदर लागतात. तर हे तुम्ही असे शेजवान चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता आहे. तर याच्यासोबत शेजवान चटणी आहे तर ती सुद्धा आपण देऊ शकतो आहोत. तुम्ही बघू शकताय अतिशय असे क्रिस्पी तयार झालेले आहेत आणि आतमध्ये सुद्धा असे छान असे शिजले गेलेले आहेत. तर तुम्ही शेजवान चट चटणीसोबत सुद्धा असे ट्राय करू शकता आहेत. तर ते शेजवान चटणीसोबत सुद्धा अतिशय छान लागतात. आणि ओले क आपल्याला ओल्याची रेसिपी पण करायची आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. तर हे असे सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर बस. तर असे सुद्धा खूप छान वाटतात खायला, नक्की ट्राय करून बघा. आणि आता मी हे शिवन्याला देते आहे. शिवन्या
तर शिवानाला manchurian.
ए, मी काय केलं?
हां, तू काय केलं? तू तू स्टार्टिंगचे खाल्लेत. तर manchurian जेव्हा आम्ही बनवतो तर माझं मंगळसूत्र नेहमी उलटच चाललं जातं पाठीमागं. तर स्टा जेव्हा पण आम्ही manchurian कधी बनवतो तर सुरुवात पहिले आधी श्रेयाचीच असती, दरवेळेस आहे बरं का, दरवेळेस. तर मी जेव्हा manchurian तळायला घेते ना तर ते इतक्यात म्हणजे ओले करायचे असतात ना आम्हाला ग्रेव्हीवाले मंचुरियनची, तर ते त्या त्याच्यासाठी ते उरं शिल्लकच राहत नाही. तर सगळे ते आधी स्टार्टिंगलाच असे ते तळले फ्राय केलेले खाऊन घेतात, तर त्याच्यामध्ये शिल्लकच राहत नाही. आता मी इथं फ्राय करून घेते आणि हिचे पप्पा येत आहेत जेवण करून, त्याच्यामुळं आमचा थोडासा मूड ऑफ झालेला आहे, कारण की एवढं सगळं मस्त मेजवानी केली पण साहेबच नाही आहेत. ते येत आहेत ऑफिसमधून जेवण करून, तर आता त्यांना येत येत नऊ असतील. तर आम्ही आता तोपर्यंत जेवण करून घेतो आणि ते आले की मग बघूयात ओले manchurian आत्ता करू किंवा सकाळी नाश्त्याला होऊ शकतायत, पण ते ह्या व्हिडिओमध्येच तुम्हाला बघायला मिळतील. तर मला तरी असं वाटतंय ते ते सकाळी नाश्त्यालाच करावा, कारण की ते राहतील मग त्यांनासुद्धा खायला मिळतील. तर सकाळी नाश्त्यालाच मी ओले manchurian करेल. तर रेसिपी आणि ती सुद्धा ह्या व्हिडिओमध्येच येईल, तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि रेसिपी कशी वाटते मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आधी आधी हा मसाला मिळायचा, मी ज्यावेळेस manchurian बनवायची ना तर असं टिक्का मसाल्याचं पॅकेट मिळतं, तर तुम्हाला कोणाला माहिती असेल की नाही माहिती नाही. त्याला चिकन, आपलं चिकनसाठी किंवा फिशसाठी, म्हणजे आपण जे स्ट्रीट फूड वगैरे बनवतो ना तर त्यासाठीच यूज केलं जायचं. तर तो मी नाशिकवरनं मागवायचे पप्पांकडनं, तर तिथं मिळायचं, त्यावेळेस इथं मिळायचं नाही, नंतर नंतर इथं पण मिळायला लागला होता, पण आता तो मिळतच नाही. तर मग आम्ही असं हा पर्याय करतो. तर हा जो चिकन लॉलीपॉपचा मसाला आहे ना तर तो टाकला ना तर manchurian खरंच खूप छान लागतात, म्हणजे बाहेरपेक्षाही अतिशय सुंदर लागतात. आता बाहेरच्या मंचुरियनमध्ये कसं होतं तर ते लोक फक्त पत्ताकोबीच यूज करतात, शिमला नसतो त्यांच्यामध्ये, तर मैद्याचं प्रमाण खूप जास्त असतं. तर आता आपण बघितलं मैद्याचं प्रमाण पण थोडंसं कमीच होतं, कॉर्नफ्लॉवर टाकलं आणि प्लस तो एक मसाला टाकला आणि तेच कालवलं आणि बॅटर, आणि तसंच आता manchurian फ्राय करतोय. तर त्याच्यात मैद्याचं प्रमाण कमी असतं. ते बाहेरचे जेव्हा आपण खातो ना तर ते खूप असे असे ओढल्यासारखे वाटतात ते manchurian, आणि खूप काय माहिती आता नेमकं काय टाकतात काय नाही ते त्यांनाच माहिती. तर असू द्या, पण आपले आहे घरगुती हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. तर आता मी यांना तळून देते आणि आम्ही खाऊन घेऊ आणि मग ओले manchurian सकाळी. काय करणार, मला होता आत्ता मूड, पण आता साहेब जेवण करून येत आहे म्हटलं तर मग ते नाही तर मग त्यांच्याशिवाय मजा नाही येत खायला. तर आता यांना एवढेच देते आणि आम्ही जेवण करून झोपून घेऊ लवकर, कारण की आज साक्षीसुद्धा गेलेली आहे क्वार्टरला. डॅडी मम्मीसुद्धा. आता थोडंसं कसं होतं, हे गरमीचे दिवस असे आहे की थोडंसं उन्हाळ्यामध्ये ना खूप कंटाळा येतो घरामध्ये, नको नको वाटतं, असं बोर होतं, करमत नाही, असं असे दिवस आहे आता हे सध्या. त्याच्यामुळं मम्मी डॅडी थोडंसं वातावरण चेंज करण्यासाठी गेलेले आहेत क्वार्टर्सला. श्रेया घे, श्रेया
श्रेया एवढ्या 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 manchurian भांडतायत दोघी जणी. बघा आता हे झाले, तू हे घे चल. किती किती ना श्रेया खरंच. आणि आज खरंच खूप दिवसांनी बनले आणि तुम्ही आठवण करून दिली ना तर त्याचमुळं manchurian बनलेले. मी तर नाही का आता बरेच दिवस झाले केलेलेच नव्हते manchurian. आणि हिचे पप्पा सारखे चिडतात, तेलकट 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 नका खात जाऊ जास्त.
आज पप्पा घरी नाही आहे, त्यामुळे मम्मी करते.
हे नाही असं नाही, चल पप्पा येणार होते म्हणून मी करत होते खरं ऍक्च्युली, माहिती का.
बापरे.
हां पण आता पप्पांचंच कॅन्सल झालं. आता नाही, मी मी माझ्या नवऱ्यासाठी उरून ठेवल बॅटर. मी सकाळी त्यांना नाश्त्याला करून दिल.
ए थांब, बस झालं ना. उद्या नाश्ता ग्रेव्हीवाली जास्त कर ना, तर कोण नाही खाणार आहे. बस झालं.
बस झालं, बस आता तुला नाही पाहिजे ना
नाही, उद्या ग्रेव्ही जास्त करेल मग.
नक्की.
आता एवढं बस झालं.
आणि नेमकं ना सगळ्या काही गोष्टी अवेलेबल होत्या, पत्ता कोबू होता, सगळं म्हणजे जे ग्रेव्ही आलेला जे सगळं मटेरियल लागतं ना तर ते सगळं होतं अवेलेबल. पण त्यांच्याशिवाय मज्जा नाही, कुठंच मज्जा नाही त्यांच्याशिवाय. तर आज क्रिकेटची मॅच खेळून आज प्रचंड दमलेले असतील आज सगळे ऑफिसचे सगळे. तर आता एवढे सकाळी मी करून गेला, आता एवढेच काढते, बस झाले. तर इथं बघू शकताय मस्त अशी खानदेशी खिचडी तयार झालेली आहे. तर नक्की कमेंट करून सांगा मस्त. जर याची रेसिपी पाहिजे असेल झटपट आणि एकदम साधी आणि सिंपल आहे, जास्त झंझट नाही आहे, एकदम झटपट होणारी खानदेशी खिचडी तयार झालेली आहे. आणि इथं manchurian बघू शकताय, manchurian याच्यात राहणारच नाहीत, manchurian लगेच उठून जातात आमच्या घरात. आणि इकडं बघू शकताय सगळं दूध ओतू गेले. आता आम्हाला गॅस पूर्ण सगळं वॉश करावं लागणार आहे, गडबडीत सगळं दूध ओतू गेलं. असं यात दूध ओतू गेलेलं चांगलंच असतं घरामध्ये. तर आता हे manchurian मी फ्राय करून घेते, खिचडी मुलींना देऊन देते आणि आम्ही बसतो आता जेवायला. इथं बसलेलो आहोत जेवायला आणि श्रेयाचे पप्पा आलेले आहेत. का हो तुम्ही तर खूप थकले हो.
अरे मग पाच मॅच खेळलो आम्ही एकत्र.
पाच एवढ्या आणि उन्हामध्येच होते दिवसभर.
मग सवय नाही ना ती खेळायची आम्हाला.
तुम्ही तर एकदम जाम झालेले दिसताय. सर्दी पण झाली काय?
हा ते थंड पाणी प्यावं.
डोळे डोळे तर लाल झालेले आहेत वाटतं तुमचे, हे बघा.
नाही आता गाडी चालू.
तुम्ही आज हेल्मेट पण नव्हतं नेलं. मग
काय ना मग आता आराम करायचा, बॉडी स्प्रे मारायचा आणि झोपायचं.
जेवण काय करून आले? जेवण करून आले तुम्ही?
हा, जेवण करून.
काय खाल्लं?
तर काय भाजी चपाती.
चल चला नेक्स्ट टाइम आम्हाला पण.
खरं सांगा बाबा.
हां, आज स्वाती कांबळेला वेळ भेटला तर आता नेक्स्ट टाइम आम्हाला पण, आम्ही आम्ही हे करू कंप्लेंट.
हां.
आम्हाला पण सगळ्या लेडीजला पण घ्या थोडंसं मॅचमध्ये, मस्त मजा येईल.
ओके.
चला मग आता आम्ही जेवण करू आणि उद्या तुम्हाला नाश्त्यासाठी ग्रेव्हीवाले manchurian बनतील.
Mummy
Hello friends, good morning. तर सकाळ झालेली आहे, सगळी बाकीची कामं उरकलेली आहेत आणि थोडीशी साहेबांची तब्येत आहे ती नरम गरम आहे, तर त्यांना थोडं बरं वाटत नाही आहे. तर काल क्रिकेटची मॅच होती त्यांच्या ऑफिसमध्ये, तर त्यांनी थकून गेलेत आणि उन्हामध्ये होते, भर उन्हामध्ये पूर्ण दिवसभर, तर त्यासाठी त्यांची तब्येत आता एकदम बॉडी फुल पेनफुल झालेली आहे. अ आले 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 आले. तर तर आता आपण manchurian करूयात. तर मी manchurian तुम्हाला दाखवते, ग्रेव्हीवाले manchurian कसे करायचे आहे.
मम्मी पप्पा मम्मी पप्पा बोलवत आहे.
तर शिवान्यासुद्धा फ्रेश झाली, तुम्ही बघू शकताय. जाते मी. सो ड्राय manchurian तर तुम्ही आता बघितलेच, तर आता आपण करणार आहोत ग्रेव्हीवाले manchurian. तर कसे करायचे नक्की बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग ग्रेव्हीवाले manchurian कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते.
तर आता इथं manchurian सुद्धा छान फ्राय झालेले आहेत. आता आपल्याला यासाठी एक ग्रेव्ही तयार करायची आहे. तर ग्रेव्ही तयार करण्यासाठी मी इथं घेतलेला आहे पत्ताकोबी छान असा कट करून आणि त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे, त्यानंतर शिमला मिरची घेतलेली आहे आणि गाजर आणि त्यानंतर कांद्याची पात घेतलेली आहे. तर ती छान अशी मस्त बारीक कट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट आणि त्यानंतर कॉर्नफ्लॉवर आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे टोमॅटो केचप आणि डार्क सोया सॉस. तर अशाच प्रकारे जे घरगुती साहित्य आहे ते सगळ्यांकडे ते अवेलेबल असतंच. तर ह्याच साहित्य वापरून आपण होममेड मस्त असं ग्रेव्हीवाले manchurian तयार करून घेणार आहोत. तर शेजवान चटणी सुद्धा मी इथे घेतलेली आहे आणि पॅनमध्ये आता तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला कट केलेले जे सगळे व्हेजिटेबल्स आहेत ते एक एक करून आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त लालही करायचे नाहीये, तर नॉर्मली आपल्याला एकदम हलकेसे त्यांना एक सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला दोन तीन मिनिटं असे छान असे परतून घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट एक चमच अशी ऍड करायची आहे. जर तुम्हाला हवं असल्यास तर तुम्ही यामध्ये कट करून सुद्धा आपण टाकू शकतोय, पण आमच्या घरामध्ये तसं आवडत नाही मुलींना, तर त्यासाठीच मी पेस्ट यूज केलेली आहे. तर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कट करून सुद्धा टाकू शकताय. तर आता स्टेप बाय स्टेप शेजवान चटणी, त्यानंतर टोमॅटो केचप आणि त्यानंतर सोया सॉस जो आहे तो आपला जवळपास मी दोन चम्मच असा टाकलेला आहे आणि तोही छान असा परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी आता जवळपास एक ग्लास इतकं पाणी ऍड करून दिलेलं आहे आणि इथे बघू शकताय तर आता याची थिकनेस अजून याला नाहीये, तर आपल्याला यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ ऍड करून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याची थिकनेस वाढवण्यासाठी तर थोडंसं कॉर्नफ्लॉवर जे घेतलेलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी ऍड करून हे छान मिश्रण आता आपल्याला तयार करून तर इथे ग्रेव्हीमध्ये आपल्याला ते ऍड करून द्यायचं आहे. तर त्यामुळे काय होतं, जे सूप जो आपल्याला manchurianसाठी आपण जी ग्रेव्ही तयार करतोय त्याला थिकनेस येते. ते इथे बघू शकताय तर सूप सुद्धा असंच तयार होतं. तर मला तर तो एकदम व्हेजिटेबल सूप वाटतोय. <laughs> तर श्रेया म्हणत होती की मम्मी एकदम व्हेजिटेबल सूप वाटतोय. तर खूप छान अशी त्याची ग्रेव्ही मस्त तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल घट्ट अजून करायचं तर तुम्ही त्यात अजून कॉर्नफ्लॉवरचं पाणी ऍड करून त्याची थिकनेस अजून वाढवू शकताय. ते बघू शकताय ग्रेव्हीला छान अशी उकळी आलेली आहे. आता याच टायमिंगला आपल्याला यामध्ये manchurian ऍड करून द्यायचे आहे आणि वरून छान अशी स्प्रिंग ऑनियन मस्त फ्रेश कट करून अशी टाकून द्यायची आहे. आणि बघू शकताय मस्त असे होममेड असे आपले ग्रेव्हीवाले manchurian तयार झालेले आहेत. तर तुम्हाला जर सुके ड्राय बनवायचे असतील तर याच्यात पाणी आहे ते कमी टाका. आणि मस्त आता गरम गरम प्लेटमध्ये मी सर्व करत आहे. तुम्ही इथं बघू शकताय कलरही सुरेख आलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी घरगुती साध्या सिंपल पद्धतीने करत असते. बघू शकता अशा प्रकारे आज आपली manchurian आहे ग्रेव्हीवाले ते तयार झालेले आहे. तर कोणा इकडे बघ, श्रेया पडलेली आहे तुटून manchurianवर. तर आहे तीच प्लेट तिने उचलली आणि शिव पण बसलेली आहे. कसे झाले शिव? तू खाल्लेस नाही पण अजून?
तुला मोठी प्रेमात छोटी प्लेट.
श्रेया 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 सांगल. श्रेया शिव शिव भाजी सुद्धा खायची असती.
मला भाजी दिली बघ.
कसे झाले श्रेया? सांग की, तू सांगितलंच नाही अजून.
नाही, छान झालं.
नक्की
हम्म.
शिवचं तोंड बघ. ऐ गरम आहे ना अजून? गरम आहे ना? चल खा मग आता.